श्री स्वामी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस चेनमान समस्तर विश्वास एकोणीशे सत्तेचाळीस आयन उत्तरायन ऋतु पक्ष शुक्ल एकादशी नक्षत्र भरणी योग करण वाणी वार मंगळवार चंद्र राशी मेष सूर्य राशी धनु योगुर राशी मिथून आजचा रहुका दुपारी तीन ते साडेचार आजची गुरुवाणी आयुष्य सहज सोपत जगायदा शिका तरच ते सुंदर होईल पौश मासातील सूर्यनारायण विभूती पुष्यमास सूर्य भग ऋषी आयु यक्ष गंधर्व अरिष्टनेत्री अप्सरा पूर्वचित्ती नाग राक्षस कर्कुटक वयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्य नारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात सुलभ भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते